मी आपली Sakshi Munde. मुळात आज ताईंच्या आधी मला बोलायची संधी भेटतीये याचं भाग्य समजते मी स्वतःचं. पाणी डोळ्यात आडलं त्याला धरण म्हणावं, पाणी डोळ्यात आडलं त्याला धरण म्हणावं, उभं आयुष्य कोंदलं त्याला चांदणं म्हणावं, आणि जी उन्हात जळाली तिला सावली म्हणावं, आणि जी सर्वांना पुरून उरली तिला माऊली म्हणावं, तिला माऊली म्हणावं. मुळात इथं खरंच ताईंच्या आधी बोलते याचा मला म्हणजे मला खूप अभिमान वाटतोय. इथं जमलेल्या आपल्या महाराष्ट्राच्या मंत्री आणि आपल्या सर्वांच्या लाडक्या संघर्ष कन्या पंकजाताई, त्याचबरोबर आपल्या धारूरचे देवदूत म्हणून ओळखले जाणारे हजारे साहेब आणि सर्व जमलेले मान्यवर, सर्वांना माझा नमस्कार. आणि ताई, तुमचं धारूर नगरीत परत एकदा पुन्हा एकदा स्वागत आहे. मुळात मी जास्त वेळ घेणार नाही. आपला हा बालेघाटचा म्हणजे हा जो एरिया आहे डोंगराळ भाग, मुंडे साहेब ज्यावेळेस पण हेलिकॉप्टरनं जायचे तेव्हा तेव्हा अगदी फटके वगैरे बांधणारे किंवा सगळे असे आपले पटके फिरवायचे का, तर त्यांना मुंडे साहेब दिसायचे. मला ज्या प्रकारे तुम्ही कालच्या परळीच्या भाषणामध्ये म्हणलात की जनता दरबार भरला पाहिजे, अगदी तसा जनता दरबार देखील भाजपाच्या उमेदवारांकडून जे नगरसेवक निवडून येतील ते भरवतील. मुळात रामचंद्र भाऊ जे आहेत त्यांना आपण मत का करायचंय, तर सोनं हाताळून हाताळून ते विकासाचं सोनंही आपल्या नगरीला देणार आहेत, त्यामुळे आपल्याला त्यांना मत करायचंय. आणि फक्त जाता जाता एवढं सांगते की मतदानाचा जो टक्का आहे, कुणीच आपलं जे मत आपल्याला भेटणार आहे, एक बहुमोल या लोकशाहीच्या सणामधलं हे जे मत आहे ते आपण अगदी विचार करून प्रत्येकाला द्यायचंय. आणि विकासाचं काम करण्याचं, विकास करण्याचं काम कोणी करणार असेल तर ते कमळाचं बटन दाबून आपल्या सर्व उमेदवारांना जिंकून आपल्याला करायचंय. उठ युवका जागा हो, उठ युवका जागा हो, संविधानात्मक मतदानाचा धागा हो. सर्वांनी कमळाचं बटन दाबून सर्व उमेदवारांना विजयी करायचंय. धन्यवाद.